मोदी महाकुंभात डुबकी मारतात, पण आमच्या गणेश मूर्तीचे विसर्जन रोखतात, हे कसले हिंदुत्व? उद्धव ठाकरेंचा सरकारवरती निशाणा. विघ्न टळले, 4 दिवस गोडाऊनमध्ये ठेवलेल्या बाप्पांचे अखेर आज विसर्जन. अखेर सरकारने घातलं लोटांगण, महाराष्ट्रात संताप. एकनाथांचा व्हॅलेंटाईन संपला, भाजपकडून कोंडी, देवाभाऊंचे धक्क्यावर धक्के, दोन योजनाही केल्या त्यांच्या बंद. तानाजी सावंतांच्या मुलांचे बँकॉकला निघालेले विमान जमिनीवरती, अपहरणाची बोंबाबोंब, 4.5 तास चालला ड्रामा, पुणे पोलीस धरले वेठीस. लाडका भाऊ योजना सरकार अखेर गुंडाळणार, खाजगी कंपन्यांची योजनेकडे पाठ, महाराष्ट्रातील 10 लाख तरुण बेरोजगार होणार, सरकारचा निर्णय जारी. सरकारमुळे 1.5 लाख कंत्राटदार कर्जबाजारी, थकीत 9,000 कोटी मिळेपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्याचा महाराष्ट्रातील कंत्राटदारांचा अखेर निर्णय. शिवसेना खासदार संजय दीना पाटील यांना हायकोर्टाचा दिलासा, खासदारकीला आक्षेप घेणारी याचिका अखेर मुंबई उच्च न्यायालयाने लावली फेटाळून. शिवसेना प्रमुखांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या कामाची मुख्यमंत्री लवकरच करणार पाहणी, शिवसेनेच्या शिष्टमंडळाने घेतली देवेंद्र फडणवीस यांची भेट. भुजबळ स्पष्टच बोलले, गोपीनाथ मुंडेंनी दिली होती नवा पक्ष काढण्याची मला ऑफर, छगन भुजबळांचा काल सर्वात मोठा गौप्यस्फोट. PM किसान APK link उघडताच शेतकऱ्यांची बँक खाती होत आहेत रिकामी, शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे सरकारने केले आहे आवाहन. श्री गणेश सोसायटीमध्ये मिंदे गटाला झटका, माजी उपमहापौर अशोक गावडेंच्या पॅनलचा अखेर उडाला धुव्वा, श्री गणेश प्रामाणिकेचे 15 उमेदवार झाले विजयी. 17 फेब्रुवारीला मतदार याद्यांचे ठरणार प्रारूप, कल्याण बाजार समितीची निवडणूक गाजणार, व्यापारी, अडते, ग्रामपंचायत सेवा संस्थांचे प्रतिनिधी मतदार.
राज्यकर्त्यांसाठी महापूर बनलाय राजकारणाचा इव्हेंट. आलमपट्टी महापूर आणि विश्वासघाताची 30 वर्ष लोकांच्या जीविताशी ना देणं ना घेणं. घरगुती वीज स्वस्त होणार. महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगांकडे नवीन प्रस्ताव अखेर सादर, शेतकऱ्यांना दिलासा. परस्पर निर्णय घेण्याचे उद्योग करणाऱ्या खात्यातील अधिकाऱ्यांवर उद्योगमंत्री नाराज. थेट पत्र पाठवत नियमित ब्रीफिंग देण्याचे दिले आहेत महत्त्वाचे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला शासनाचा अखेर ब्रेक. निधीची चणचण असल्याने अयोध्यापुरी यात्रांना स्थगिती. एकनाथ शिंदेंना फडणवीसांचा सर्वात मोठा धक्का. यंदा सोने होणार लाखांचे मनसबदार. 75% वाढला दरवाढीचा वेग. गतवर्षात 23 हजारांची झाली वाढ. अजूनही सोनं वाढण्याची शक्यता. आपत्ती व्यवस्थापनातून शिंदेंनाच वगळले. उपमुख्यमंत्री पवारांसह महसूल, मदत व पुनर्वसन या खात्याचे मंत्री असणार सदस्य. शिंदेंना धक्का. सत्ताधाऱ्यांनी शिक्षकांचे महत्त्व लक्षात ठेवायला हवे. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचे शासनाला तातडीचे निर्देश. महाविकास आघाडीचे अस्तित्व संकटात. काँग्रेसचे लोढणे झुगारण्याचा उद्धव ठाकरेंकडून गंभीरपणे विचार सुरू असल्याची सूत्रांची मुंबईतून माहिती. ऐन परीक्षा काळात शिक्षक चालले प्रशिक्षणाला. SCRTCच्या क्षमतावृद्धी प्रशिक्षणाला शिक्षक संघटनांचा विरोध. वर्ग आहेत सगळेच वाऱ्यावरती. हिराच्या झाडू व्यवसायाला उतरती कळा. स्थानिक बाजारपेठेतील मागणी घटली. शेतकरी राजा पूर्णपणे संकटात. राजकीय भूकंप कधी होत आहेत याचीच वाट बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा महायुतीसह देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पलटवार. 8,000 टनांवरती राज्यातून द्राक्ष निर्यात. अजूनही द्राक्ष असल्याने शेतकऱ्यांची मागणी निर्यात वाढवाच. एकनाथ शिंदे गटात नवा उदय. खासदार संजय राऊतांसह विजय वडेट्टीवार यांचा गौप्यस्फोट. उदय सामंत 20 आमदार घेऊन फुटणार शिंदे गटातून.
ठाकरे गट विधानसभा गटनेतेपदासाठी भास्करराव जाधव, सुनील प्रभू यांच्या शर्यत. दोघांपैकी एक नाव होणार उद्धव ठाकरेंच्या बैठकीमध्ये निश्चित. भास्कर जाधवांचं नाव लीडवर. पक्षातील फुटीरतावाद्यांना योग्य वेळी जागा दाखवणार, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची आपल्या शिवसैनिकांना ग्वाही. संकटाच्या काळात सोडून जातात त्यांना पुन्हा शिवसेना दिसणार नाही. संक्रांतीला हुरडा, ज्वारीची भाकरी करपणार. ज्वारीचा पेरा घटला, लष्करी अळीचा प्रादुर्भाव वालहल्ला, शेतकरी मात्र संकटात. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांविषयीच्या अपडेट. धन्यवाद.